काय करते?
<laughs> मी ना हँडरायटिंग करते, म्हणजे स्टोरी बुक आहे तर तिची हँडरायटिंग चालते, माझी प्रॅक्टिस करते. कारण की जर हँडरायटिंगची प्रॅक्टिस नाही ठेवली तर मग मला जास्त सवय नाही राहणार. तर मग तिची प्रॅक्टिस चालू आहे. तर नमस्कार, कसे आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तर तुम्ही बघितलं मी हँडरायटिंग करते. माझी हँडरायटिंग चांगली आहे, तुम्हाला दाखवते. <laughs> नाहीतर तुम्हाला असं वाटेल माझी हँडरायटिंग खराब आहे, पण माझी हँडरायटिंग चांगली मस्त आहे. बघा, तुम्हाला आवडली की नाही ती मला सांगा. मला आवडते माझी, आमच्या आवडलं पण आवडली. तर
काय करायचं मग आता?
आता तुमचं काम झालं, माझं काम झालं का मग? हां, तर आम्ही आज बाहेर जाणार आहे. म्हणजे आज बाहेर जाणार म्हणजे आम्ही एक मूवी बघणार आहे.
ओके.
मूवीला जाणार आहे, पण मूवीला आम्ही दोघीच जाणार आहे.
ओके.
तर मूवी आज दुसऱ्या ठिकाणी आहे. आपण त्या दिवशी तो फायटर बघितलेला, तर तिथे नाही जाणार आहे. मी तुम्हाला नवीन जागा दाखवणार आहे आणि तिथं गेलं कोणता मूवी बघणार आहे, आम्ही कुठे जाणार आहे ते मी सर्व दाखवणार आहे.
ओके.
तर आत्ता नाही सांगणार मी, सस्पेन्स, थोडंसं सस्पेन्स.
येस.
तर अजून जेवण बाकी आहे. जेवण झालं, आमच्या आमचं काम होईल, मग थोडं निवांत, मग आम्ही जाऊया.
ओके.
आज आम्ही बाईक राईड करणार, मी बाईकवर जाणार आहे.
आणि हा आजचा ब्लॉग उद्या येईल सकाळी.
हां हां, उद्या सकाळी येऊन जाईल.
म्हणजे आत्ता जो अपलोड झालाय सकाळी तो कालचा ब्लॉग आहे, म्हणजे असं समजून घ्या.
हां, नाही, ऑडियन्सला माहिती आहे.
थोडं कन्फ्युजिंग आहे पण जे आहे ते आहे.
म्हणजे आम्ही आदल्या दिवशी शूट करतो, तो उद्या अपलोड करतो.
येस.
म्हणजे उद्या उद्या तुम्हाला जो दिसणार तो आज आम्ही काय करतो ते दिसणार आहे.
ओके.
म्हणजे आदल्या दिवशी जो तुम्हाला दिसत जाईल आम्ही काय करतो काय करतो.
येस.
तर जाणार आहे आम्ही, तर तिथं गेले मी तुम्हाला दाखवणार. आज बाईकवर जाणार आहे आम्ही.
चलो.
चलो. अगं फायनली आम्ही निघालोय पिक्चरला, बाईकवर चाललोय. मस्त आमची आहो बाईक करतोय. चला आवरा पटकन. आणि तिथं गेले का मी कोणत्या थिएटरला चालले, कोणता पिक्चर आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चलो.
हे बघा, वरती मस्त मेट्रोचं काम चालू आहे. मेट्रो लवकरात लवकर सुरू होईल, म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही. ऑटो नाही, बाईक पण नाही. आपण मस्त मेट्रोने जायचं, मेट्रोने यायचं. चला, आपण एंट्री करतोय आता मस्त. चल. आमच्या हो लगेच शिट्टी मारायला लागली कुत्र्याला. तर आता आपण पार्किंग एरियामध्ये आलेलो आहे बघा, डिंग डिंग. आता आम्ही इथे बाईक लावणार. थांबा, आम्ही उतरते आणि आम्ही आहो मस्त बाईक लावताय. मस्त पार्किंग एरिया पण मस्त आहे, मोठा आहे. कोणत्या आपण तो कोणत्या थिएटरला आलो मला सांगा बरं आता.
राजहंस सिनेमा.
ते बघा, आम्ही राजहंस सिनेमाला आलो. आणि कोणता पिक्चर बघणार आहे आपण आज?
Teri baaton mein aisa uljha jiya.
अच्छा, तर चला. हा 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 हा. तर आता आम्ही बघणार आहे मस्त तेरी बातों में ऐसा उलझा गया. हां हां, तीच असेल. हां, तीच तीच, 6719. हां, तर चलो, आता आम्ही चाललेलो आहो मध्ये. चलो, थर्ड फ्लोअर आला. आज आम्ही हा मूवी बघणार. तेरी बातों में ऐसा उलझा जिया.
एंट्री केलेली आहे. आता 1-2 मिनिटात पिक्चर पण सुरू होईल. 3:50चा टायमिंग आमचा. तर आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही स्क्रीन 2ला बघणार आहे. स्क्रीन 2 इथे इथे आमचा पिक्चर आहे. फायटर बघितला, आता तेरी बातों में ऐसा उलझा जिया, तर तो बघणार आणि बघितल्याच्या नंतर रिव्ह्यू देणार कसा आहे काय.
येस.
हां, तर आमच्या आव्हानला खूप म्हणजे आवडतो खूप पिक्चर बघण्यासाठी.
येस.
तर त्यामुळे हां, घरी नाही आवडत, थिएटरमध्ये आवडतं.
थिएटरमध्ये ते पण.
तर आम्ही चाललेलो, चलो. इंटरवल झालेला पिक्चरचा, इंटरवल झालेला पिक्चरचा. तर छान स्टोरी ठीक वाटली, म्हणजे आता पिकअप घेते स्टोरी, तर आता कळेल यापुढे काय कसं आहे, म्हणजे बोर होत नाही पिक्चरचं, चांगलं आहे.
हां, बोर नाही होते, म्हणजे वन टाइम वॉच करू शकतो.
नाही, अजून इंटरवल नंतर बघायचं आहे, मग आम्ही सांगू पूर्ण वन टाईम वॉच आहे का असं बघण्यासारखं आहे. तर आत्तापर्यंत बघितला, काही वाटलं नाही बोर आहे म्हणून. आणि इंटरवल झालेलं आहे, पण आज आम्हाला उपवास आहे ना, त्यामुळे आम्ही काही घेऊ पण नाही शकत. <laughs> नाहीतर मग काहीतरी घेतलेलं असतं, पण आता उपवासामुळे काही घेता नाही आलं. फक्त इंटरवल नंतर पिक्चर मग आम्ही घरी जाणार.
ओके, चलो.
संपला आमचा पिक्चर.
ओके.
आणि पिक्चर पूर्ण बघितला.
हां.
तर वन टाइम वॉचच होतो. जास्त इतका काही खास नाही आहे, म्हणजे वन टाइम ठीक आहे.
ओके.
आणि थोडी कॉमेडी पण आहे त्याच्यामुळे, आणि पूर्ण रोबोटिक आहे.
म्हणजे हे ती हिरोईन
फ्युचरचं प्लॅनिंग येते पूर्ण रोबोटिक बनवणं.
हिरोईन रोबोट दाखवली आहे.
हां, तर त्यामुळे थोडंसं हे वाटतं, हिरोईनच रोबोट दाखवली तर काही हेच नाही. वन टाइम वॉच वाटलं तर या बघायला, आणि बोर होण्यासारखं काही नाही, थोडी कॉमेडी आहे त्यामुळे तर हां, तर काही वाटत नाही, तर आले तर चांगले.
हां, बोर नाही होत फक्त. गाणे वगैरे चांगले आहे.
हां, लास्टचं म्हणजे ते गाणंच छान मला वाटतं.
सगळेच गाणे चांगले पिक्चरचे.
हां, मी हां तीन गाणे आहे ना, हां तीन सॉन्ग आहे, तर ती छान वाटतात. छान आहे.
येस.
आमच्या आव्हानात त्यातले सगळे आवडतात, मला त्यातलं फक्त एकच आवडतं. तर चला, वाटलं तर येऊन जा बघा.
आता हा पिक्चर बघायचा आहे लवकरच.
हा अपकमिंगमध्ये हा राहणार आहे आमचा अपकमिंगमध्ये हा.
8 मार्च.
तर चला, आमचं बघून झालेलं, आता घरी जाऊया.
येस.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. आमच्या आहोंना कसं वाटलं ते सांगा मला. आमच्या
चांगला होता पिक्चर, पण वन टाइम वॉच आहे. जास्त तुम्ही काही एक्सपेक्ट नाही, बेसिक स्टोरी आहे आणि थोडंसं वेगळं दाखवलं, हिरोईन रोबोट दाखवली आहे, गाणे वगैरे व्यवस्थित आहे.
अच्छा, म्हणजे ठीक वाटलं आमच्या आहोंना पण, फक्त गाणे आवडले त्यातले त्यांना.
येस येस,
तर चला, अशा प्रकारे मी तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता.
चलो Bye.
Bye bye.